आपण अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक आणि दुसरेसुद्धा अपडेट समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक पुणेचं 2 एप्रिल 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. हे परिपत्रक आहे सन 2024-25च्या संचमान्यतेबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. उपरोक्त विषयाबाबत संदर्भीय निवेदनाने आपण शासन निर्णय 14/10/2024नुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित विद्यालयाच्या सन 2024-25च्या संचमान्यता 31/3/2025 पूर्वी उपलब्ध करून देण्यासाठी विनंती केली आहे. सदर निवेदनाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की शासन निर्णय 15/3/2024, 19/9/2024, 9/10/2024मधील सुधारित संचमान्यता निकषानुसार सन 2024-25ची ऑनलाईन संचमान्यता शिक्षणाधिकारी लॉगिनला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सद्यस्थितीत राज्यातील माध्यमिक विभागातील खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित व्यवस्थापनाच्या विद्यालयाच्या संच मान्यता ड्राफ्ट स्वरूपात तपासण्यासाठी शिक्षणाधिकारी लॉगिनला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. श्री श्रीराम पानझाडे, शिक्षण सहसंचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. दुसरीसुद्धा अपडेट समोर पाहणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात झाली इतक्या टक्क्यांनी वाढ, नुकतीच आली मोठी बातमी, जाणून घ्या अधिक माहिती. 3 एप्रिल 2025. 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट आली आहे. अलीकडेच नवीन आकडेवारी समोर आली आहे, जी दर्शवते की आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात 14 ते 19 टक्क्यांनी वाढ होईल. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात किती वाढ होईल? मीडिया रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या मूळ पगारात मोठी वाढ होईल. अलीकडेच नवीन आकडेवारी समोर आली आहे, ज्यांच्या आधारे सरकार पगार आणि पेन्शन वाढवू शकते. 1.75 लाख कोटी रुपयाची तरतूद. जर सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी 1.75 लाख कोटी रुपयाचे बजेट ठेवले आणि त्यातील 50-50% रक्कम पगार आणि पेन्शन वाढीसाठी वापरली तर सरासरी पगार दरमहा 14,600 रुपयांनी वाढू शकतो. 2 लाख कोटी रुपयाची तरतूद. जर 2 लाख कोटी रुपयाची तरतूद केली तर कर्मचाऱ्यांच्या पगारात सरासरी वाढ दरमहा 16,700 रुपये होऊ शकते. 2.25 लाख कोटी कर्मचारी तरतूद रुपयाची तरतूद. जर केंद्र सरकारने 2.25 लाख कोटी रुपयाची तरतूद केली तर सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा 18,800 रुपयाची पगारवाढ मिळू शकते. कोणत्या कर्मचाऱ्यांना पगाराचा लाभ मिळेल? सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार दरमहा 1 लाख रुपये आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना पगारवाढीचा लाभ मिळेल. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारने पगार आणि पेन्शन वाढवण्यासाठी 1.02 लाख कोटी रुपये खर्च केले होते.
Eight Pay Commission new Goldman सॅक्सच्या अहवालानुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सरासरी मासिक मूळ पगारात 14,000 मायनस 19,000 रुपयाची वाढ होऊ शकते. हे त्यांच्या सध्याच्या सरासरी मासिक पगाराच्या 14 ते 19% असेल.